मग मी जाऊ का?
कुठं?
मग तुझ्या आयुष्यात शांती येईल, शांती येईल. कसं रे, किती काय माझा त्रास नाही माहिती त्यांना. काल रात्री किती वाजता झोपलात? किती वाजता झोपलात सगळे?
मला हे घेऊन गेले, मी नव्हतो स्वतः गेलो.
हम्म. तीन साडेतीन ला आलात तुम्ही काहीतरी. तीन वाजलेले, तीन वाजले होते.
ए ए बरी आहेस का? हा, अडीच वाजता आलो होतो, अडीच वाजता.
हम्म. अर्धा तास केवढा इम्पॉर्टंट आहे ना.
आणि एक मिनिट, एक दिवस कधीतरी गेलो फिरायला त्याला घेऊन, काय प्रॉब्लेम?
मला कुठे काय प्रॉब्लेम आहे?
मग कशाला ओरडते अडीच वाजता झोपलो म्हणून?
दाजी होतो दाजी.
हम्म.
दाजी
बिल द्यायचं आहे ना, त्याच्यामुळे अनिश मला मदत करतोय.
अरे बिल तो लेना है.
बिल तर नाही
काय खोलतोय परत?
नाही लावतोय.
अरे हे उलट झालं पहिलं.
हे कुठलं आहे?
हे मागचं आहे, एक होल इथे झालेला आणि एक होल तिकडे गेलेला.
अच्छा,
हा ह्या स्टँडचा परत करून उलटा लावलो.
होल हे कुठलं आहे?
हा, हेच मागचं आहे इथे.
असं इकडे का आलास?
गुड बॉय बनलाय तो.
लाईट इकडे लाईट नाही.
लाईट. अच्छा,
अच्छा.
चाललात ना आता तुम्ही?
हो, बालीला.
ए हा ना आला हा.
लगेच बालीला चाललाय तो.
थांब.
आता पुढे चाललोय बाली.
अरे हॅलो
सौरभ बोलतो आमचं.
ए तुम्ही आता चाललाय तिकडे आणि आज तुम्ही चाललात ना हॉटेलला का फायनली?
फायनली तुम्हाला कंटाळा, तुम्ही आम्हाला कंटाळून.
लाईट लाईट लाख लोक
हम्म काय अगदी. चला चला चला, बाहेर पडा.
Tata
Bye Kunal, bye.
Tata, bye, happy journey. तुम्हा तुम्हा
Bye bye
थांबा, फोन येतोय मला, थांब.
तिघांना हॅपी, तुम्हा दोघांना happy journey.
bye, happy journey Mandar.
Happy कसली, आता सोळाशे रुपयाची तिकीट काढले.
हॅलो, बोल ना. हो हो, बघतोय, थांबा.
नाहीतर काय.
वैसा वैसा दूसरा इधर है.
अच्छा, ये उसका.
तर आम्ही गेलो होतो कशिश फोटोविजनमध्ये, जिथून मी नेहमी माझे कॅमेरा आणि ब्लॉगिंगचे जे काही गॅजेट्स वगैरे जे काही घ्यायचे असतात ते मी इथूनच नेहमी घेते. आणि आता मला एक कॅमेरासाठी एक बॅग आवडली आहे, पण ज्याची प्राईस आहे अठरा हजार रुपये. त्यामुळे माझं आत्ता बजेट नाही, पण मी ती लवकरच घेईन आणि जायच्या आधी, कुठेतरी जायच्या आधी मी ती नक्की घेईन. आता सध्या मी त्याच्यासाठी बजेट बनवेन.
भरे
आज आम्ही आता सगळं फिरून, आमचं सगळं शॉपिंग आणि या सगळ्या बऱ्याच गोष्टी होत्या काय काय, आता ते सगळं करून आम्ही घरी आलो आणि आल्याला एक गिफ्ट मिळालं. त्यांनी मला ओटी सुद्धा पाठवली आहे, साडी पाठवली आहे ऑफिसच्या ॲड्रेसवरती. हा ॲड्रेस कसा मिळाला? इंस्टाग्राम स्टुडिओचा ॲड्रेस.
असेल इंस्टाग्राम.
आणि त्याच्यात हाही नोट सुद्धा आहे की जर साडी आवडली तर साडी नेसून एक फोटो नक्की पाठवशील. आणि ही भरपूर मोठी नोट त्यांनी माझ्यासाठी लिहिली, ज्याच्या मागे आमचा एक मस्त फोटो पण आहे. केवढं केवढं काय काय केलंय. Thank you Manali, Manali Gawade.
वरती काय होतं बघू.
Gawade म्हणजे आमचाच कोकणातला.
Thank you Manali, मस्त आहे साडी पण मला खूप आवडली आहे. कधी नेसेन माहीत नाही, पण नेसून तुला दिसले तर समजून जा मी तुझी साडी नेसली आहे. कारण आता सध्या साड्या एवढ्या झाल्यात माझ्याकडे की आता मला बघायला लागतील प्रोग्राम्स आणि मला साडी नेसता येत नाही, पण मी आता शिकणार आहे लवकरच. त्यामुळे नक्कीच असं चांगली चांगला असा दिवस येवो की ही साडी मी स्वतःहून नेसेन. मला मी शिकून आत्ता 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 मी शिकते व्यवस्थित. आणि thank you, मी तुझा हा मेसेज वाचला आणि काय बोलू, खूप खूप thank you. तुला कसं वाटलं? तू काय करतोयस?
दादाचं तिकडे काहीतरी हे करतोय का?
काय
ते फेकत नव्हतं, व्यवस्थित ठेवलं.
अच्छा, ह्याचं आणखी ह्याचं काहीतरी वेगळं चालू असतं.
मी हे पार्सल कुठे खोललं ते सांग.
लिफ्टमध्ये त्याने पार्सल हे उघडले आणि असं आम्ही आले, म्हणून उघडण्याचा काही व्हिडिओ आम्हाला करता आला नाही, कारण त्याने लिफ्टमध्येच हे काय आलंय त्याला नेहमीच असते तुला एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट होती मला. पण हे ओटी पाठवलंय, मला आवडलं, चांगलं वाटलं.
ओटी पण पाठवली आहे. हो
एक्साइटमेंट अनदर लेवल आहे.
व्हिडिओत बघते तिला, समोर बघते म्हटलं.
मग काय, बघ बघ करते. तुझ्या मुलीने माझी खूप मदत केली आहे बाबा लग्नात.
बघत होती मी व्हिडिओ मध्ये. बस.
ते आता इथे उठले मी, साडेबाराला झोपले, बरोबर अडीचला उठले.
पाणी थंड
सगळं माहित असतं. सगळं जेवण बनवलंय, सगळं.
हो, सगळं.
तोंडावर पाणी मारते बघ.
व्हॉइस वाला स्ट्रीटवर
तो रिकामी असणार.
पण ब्लॅक साडी आहे तर असं पाठी सगळं असं नको
ग्रीनरी मिळेल तुला.
ग्रीनरी नकोय.
इथं नको, तिथेच काढू का मिळते का फोटो? मी आपलं सेफ साईड त्याला सांगून काढू.
गाडीने जाऊन राऊंड मारून बघूया, जर वाटलं तर काढूया.
जर वाटलं तिथे उतरून काढूया, नाही तर तू तशीच जा, आम्ही रिटर्न येऊ.
हा, नाहीतर मग ठीक आहे. हा.
चालेल. साडी चांगली आहे ना?
लगेच
साडी मस्त आहे, वेगळी काहीतरी म्हणजे
मी सिलेक्टच तशी केली. आणि कलर पण म्हटलं घालते आता जरा वेगळा, आता बस झालं रंगीत रंगीत.
पाणी दे मम्मी. हा,
सगळं रंगीत रंगीत रंगीत.
हिरवं लाल सगळं आलंय.
कुठे ठेवली साडी?
होत नाहीये.
काय केलंय सांग.
तु, तुला ताट वाढून मग फोटो पाठवते. हा, चालेल चालेल.
तुला तुला मग असं वाटेल मी आलो असतो तर.
हो हो, तू यायला पाहिजे होतं.
हो, मग यायला पाहिजे होतस.
मस्त आहे ब्लाऊज.
तू काय करतोयस?
अरे ते सिल्वर गोल्डन छान वाटेल तुला.
हा बिचारा का.
ते घातल्यावरती
ते बघ.
कर कर.
म्हणजे एवढं नाही करायचं थोडं रोज
आत्ता जस्ट ट्रॅफिक होतं वाटतं. ह्यांना माहिती एवढा वेळ का लागला,
भरपूर ट्रॅफिक.
नाही पण लागतो, तेवढा टाइम लागतोच पण.
कारण मी झोपले होते पूर्ण वेळ. मला माहित पण नाही बाहेर काय काय. मी अशी सीट मागे घेऊन जी झोपले ती मी आत्ता उठले. सकाळी लवकर उठते ना मी, त्याच्यामुळे. चल बाय.
ते बंद कर फक्त तू.
नाही नाही, दाखव दाखव दाखव.
नको. असं तू बंद कर.
ओ मस्त,
माझं नाव दिलंय त्याने.
काकींचं नाव दिलंय आणि
छान आहे, छान वाटतंय. पण पण आयडिया भारी आहे असं ठेवायची,
हो.
हे आधी आमचं नव्हतं, पण बाबांना हवं होतं की छोटूसा तरी असावा.
मस्त वाटतंय. कलेक्शन काकांनी असं भारी.
हो.
हो, ते मिनिएचर गोव्यात
कुठे गेलेत पण ते?
येतील आता कामावर.
कामावर.
मी ते महिंद्रामध्ये
महिंद्रामध्ये.
महिंद्रामध्ये.
आता मग अंकिता आम्हाला वाटणार वाटतं.
हो.
हो, तसं आणलंय हो.
मस्त काकी, बटाट्याची कापा केलीस भारी, thank you. Ankita आम्हाला वाढ. हा आता तू जेवली आहेस ना आल्या आल्या पहिल्यांदाच?
वाढते वाढते. मग मी वाढण्यासाठी थांबली आहे.
थांबली.
जा, मी कुणाला फोटो पाठवला.
हो, बरं केलं.
त्याला मटण खायला घेऊन ये कधीतरी.
हम्म.
काय सगळे मटणच खातात बाबा, आयुष्याच्या अवतीभोवती मटणच झालंय सगळं. सौरभ जेव्हा लाजू नको.
मटन नको.
बघा
आज आमच्या घरी आहे.
मग कसे करते.
आज आम्ही नाही गेलोय, ती इथे आली आहे.
आज ती आमच्या घरी आली आहे.
नहीं होता है बे.
काय काय
ती इथे आली आहे, पण दुःख
काय बोल?
बोलला?
खतम काय कोणी होत आहे बे.
ये दुख खत्म काय नहीं होता है.
अजून इथंच.
किती दिवस झाले त्या?
ओ मी त्यांच्या घरी आले.
आता तिला करमत नाही आमच्याशिवाय.
तुला काय काम नाही.
आता तुला कामं नाही येत त्याच्यात. नाही, आज मटा सन्मान आहे
सांगितलं कुणाला मला.
त्याच्यासाठी आले. झोपलेले मगाशी गाडीत. हे बघा सानिकाची आई,
हम्म.
बोलला तो झोपले असणार.
नमस्कार.
हे कोण?
सानिकाची आई.
नमस्कार.
वाटत नाही खरं तुम्ही आई आहे असं.
संतूर साबण आहे त्यांच्या घरी.
संतूर नाही खरंच की मी म्हणालो कोणी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची कोणतं पोरगीच बसल्या म्हणालो आई.
ओ काय बोलाल तुम्ही, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची वाटते तुझी आई त्यांना.
हो, मी किती
आणि ती
बघा नाही तर ते सानिकाला बघितलं माझं लहानपणी.
मी मी किती दादा, मी किती वर्षाची वाटते?
तू अठ्ठेचाळीस.
काय म्हणता आज?
ते तुझं याच्यावरच नको उचलू, चालेल.
वर बसू की खाली कसं बसू?
चालेल चालेल, वर बस, चालेल.
वरती वरती खुर्चीवर बस.
तुमको जिधर कम्फर्टेबल है उधर.
नाही, मी काय खाली पण बसू शकते.
खाली कशाला, बस ना वरती.
असं वर बसून नोटी घ्यायची. काय करते?
तिला हे दे.
सेमच आहे अंकिता, ते वरतीच बस चालेल.
हा
तिला हे दे ना एक काहीतरी नॅपकिन द्या तुला. म्हटलं नवी नवरी आहेस. अजून महिना नाही झाले.
महिना आता होईल होत आला.
होईल पटापट दिवस जातात.
हे जिथे जिथे जाशील तिथे तिथे वर्षभर हे आहेच.
हो हो, आहेच.
माझ्या घरी पण वाट बघतायत हा, पहिलंच सांगते, फुरसत काढून ये.
येईन येईन.
गजरा घाल हो.
हो.
ठेवायचं आता.
पाया पडते.
अरे बापरे, फार मोठी नाही आहे.
शिकते मी अजून.
अच्छा, शिकतेस
हो, हे.
आयुष्मान भव. बस बसा, करा.
हो.
जाऊ दे तू उचलते.
मी उचलते.
तुझ्यासाठी बो आणले मी खूप सारे.
याचं कारण याचं कारण पण सांगते, कारण या- यांनी हेअरस्टाईल केल्यानंतर मी विचारायचे नंतर, बो द्या ग, बो आहे तर द्या असं, आणि या शोधायचं.
आमचे बो संपवलेत सगळे.
मी तुझ्यासाठी खूप सारे आणले, सगळे एक एकीकडे ठेवू शकते तू.
हो, तुमचे सगळे मी एक एक ठिकाणी ठेवणार. काय कसं लक्ष असतं, दोघी फार ग्रेट आहे, फार ग्रेट. एवढी काळजी घेतात ना. माझ्या पर्सवर ठेव.
मी विस विसरलेली.
तिथलं टिश्यू बॉक्स.
अर्धा पाऊल पुढे आमच्या, फक्त थोडीशी असं हे झालं. नाही नाही नाही, त्या बाजूला, त्या बाजूने. हा बरोबर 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 बरोबर. स्माईल ठेवा, स्माईल ठेवा. या चिंग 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 चिंग. हाताची पोझिशन ठेवा जरा मस्त काहीतरी.
बस.
हा चला, बदलूया बदलूया बदलूया, जागा बदलूया, चला.
अरे माडा चढा, साडी घालून KokanHeartedGirl चालली माडावर, एक आगळा वेगळा फोटोशूट असं काहीतरी करूया ना, युनिक.
चल चल. अरे मी युनिक सांगितलं होतं सानिकाला.
होय, पार्टी जाऊन ड्रेस हा
तिकडे कपडे वाळत घातलेले तसे अँगर, असे अँगर्स आहेत, त्याच्यावरती मस्त टी शर्ट बी शर्ट वाळत घातले आणि बाजूला
माझा पदर खोचून काढायला लागते.
होय नाही काय हो,
हे तुमचं घर.
हे ग टाकीवर नेतोस मला.
तू असा विचार केला.
काय
कपडे बाहेर घातले.
काय
हे वेगळं होतं काहीतरी.
इथे उभं करते ना, कुठे उभं करते?
नाही तर त्या गल्लीत पण उभी राहू शकते, तिथे पण मस्त लाईट आहे, गोल्डन
हम्म.
नाही, इथे बसू काय तर
लाईट. बसायचे तर मग इथे बस. डा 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 डा. गावाची खूप आठवण येते यार, गावी जायची खूप इच्छा होते. अंकिता चल गावी जाऊया चार दिवस.
होळीला
खरं
होळी झाल्यावर,
चालेल, तू येतोय होळीला कुणाच्या घरी? मस्त मजा असते तिथे. फ्री असशील तर चल.
होळीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी धुलीवंदन. तेरा तारीख बोलतेस ना?
तुला तुझी हो, तेराला रात्री मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तिकडे.
तेरा.
माझे केस सेट करायला कोणी नाहीये.
तुला बघितलं?
नाही.
चल रडतोय तुझे.
अबे ए ए तोंड इकडे करून बस. हा हे बरं आहे.
परफेक्ट मान वळवली त्यांनी.
आता खाली ये, खाली ये, खाली ये लवकर.
दोन मिनिटं खाली थांबशील? दोन मिनिटं.
अरे ऐकत नाही घाबरत.
फोटो बघ.
तेजस, तुझा फोटो बघ तेजस. अरे हे बघ, तू कसला दिसतोयस बघ.
काढ ना आता. ए, त्याला उचलून घे ना खाली. तुला आवडतात मांजरं? चल चालेल.
डेंजर आहे ते, दिसतोच कसं.
बघ ना.
इकडे इकडे.
पप्पा इथं अडवलं ती.
टेन्शन मध्ये तू आलाच नाही ना.
तू आला नाहीस ना.
तिथे गाणं लागलंय, तेरी ओर तेरी ओर.
तिथे विचार कर.
तेरीवर गाणं लागलंय ते, त्याच्यावर वाईब करते ती.
हो.
ए थोडी एवढी नजर वरती नको घेऊ आमची. हा, एका बाजूला घे केस.
काय काय?
हा,
काय बोलतोयस?
तिकडे तिकडे असं नको करू.
कडक एकदम माल दिसतोय बोलतो.
ही बघ, ही बघ.
या बाजूला घे, लेफ्टला तुझ्या नजर, लेफ्ट तुझ्या लेफ्टला नजर, नजर खाली घे अजून.
गप्प आहे.
बापरे.
कसा आहेस?
तुला काय आठवण बिठवण आहे की नाही माझी?
तुझी आठवण आहे रे. याला तुमच्या सांग नाही काय?
नाही.
सांगितलं नाही?
बाबा तुम्ही द्या.
ते काय घेऊनच ठेवलेलं आहे मी. Thank you.
Cake पण दे.
कसला केक?
अनुप तुझ्या सॉरी, अनुप म्हणते कोणाला.
ओके.
रवाच आहे आता, वाकायचंच आहे.
आम्हाला म्हातारा झाल्यासारखं वाटतंय.
नाही, दीदी दादा बोलले ना मग अशी, काकांना सांगितलंस का अठ्ठावीस वर्षाची वाटतेस म्हणून. दीदी दादा बोलले. हो, काय म्हणते? मस्त.
हाय हाय.
आम्ही सगळे
अंदाज आलाच असेल, या अभिनेत्री आहेत आपल्या सगळ्यांच्या फेवरेट मराठमोळ्या शिल्पा शिरोडकर. खरोखरच त्यांचं हे दमदार पुनरागमन होतं आणि आणि म्हणूनच आजच्या या सोहळ्यात त्यांना
पहिलं तर thank you very much की तुम्ही मला हा सन्मान दिला. अ, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण फक्त एवढं बोलीन मी की आज माझी आजी मीनाक्षी शिरोडकर आणि माझे मा पप्पा अत्यंत खुश असतील, तर त्या खुशीसाठी तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.
वा, आपलं मनपूर्वक अभिनंदन. या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you. धन्यवाद काजोलजी.
चला तर मजा येते ना सगळ्यांना? नाही नाही बहुतेक.
हे बघा, आम्हाला मजा येणं अपेक्षित आहे, त्यामुळे तुम्ही हो म्हणा मोठ्याने.
सगळ्यात सगळ्यात मृदू आवाज ज्यांचा आहे अशा मृणाल देशपांडेंना मी विनंती करतो, कृपया तुम्ही सांगा म्हणजे सगळ्यांना कळेल.
Thank you,
वा वा, कमाल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुम्हाला सगळ्यांसाठी.
thank you.
कार्यक्रमामध्ये पुढे वळूया. मला ना तुला विचारायचंय कधीपासून, मला सांग, हा कुठे लावू ही लढ?
की लढ ना मग, तू लढ, मी आहे.
हा स्पृहा, विनोद करू नकोस यार. हे हे फटाके, ही लढ कुठे लावू सांग. मनोरंजनाचा बार सोडून देतो मी आता.
पण हे कशाला आणलंयस?
अगं काय आहे, पंचवीसावं वर्ष आहे ना, विजेत्यांचं फटाके वाजून स्वागत करायचंय. लायटर आहे का लायटर?
लायटर कशाला? तिकडे रायटर बसले तिकडे. हा, thank you Sunil काका. लेखणीने आग लावू शकतात म्हणून हो, म्हणून हा विनोद केला.
पंचवीसाव्या वर्षी तूही पंच टाकायला लागलीस, क्या बात आहे. लायटर रायटर, वा वा वा. आता तर फटाके वाजायलाच हवेत.
नाही नाही, फटाके वाजायलाच पाहिजे.
हा
फक्त मला आता तुझ्याकडे बघून असं वाटतंय की शोलेमधला गब्बर आलाय.
बर बर, मी जरा हे काढून ठेवतो मग.
सॉरी. हा,
मग एक काम कर, हे बघ माझं म्हणणं काय आहे, जिंकून आलेल्या आमदार खासदारांसाठी फटाके वाजवले जातात, मग आपल्या सगळ्या कलाकारांसाठी का फटाके वाजवायचे नाहीत?
काय? हम्म.
काय मित्रांनो, बरोबर आहे की नाही? हा मकरंद सर, करेक्ट आहे की नाही?
नाही, बरोबर आहे. नाही, बरोबरच आहे. माझं त्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये.
हा.
उलट मला असं
सुंदर दिसतोय. प्लीज प्लीज बासरी घे, प्लीज बासरी घे.
काय करणार?
दे मला व्हिडिओ करायचा ना यार याच्यामध्ये. कुणाल हा असाच भाव खातो, नको वाचू, अजिबात नको वाचूस. मग जा. सगळे तुला तिथे विचारत होते माहितीये का, कुठे नवरा कुठे, आता काय सांगू?
सांगता नाही, झाप- झापूक झुपूकचं काम करतोय त्याच्यासाठीच नाही आलोय मी.
हो. हा मोठा हा अजय देवगण, हा अवॉर्ड शोज नाही येत नाही, एकटी एकटी मी जाते. मी शूट करणार आहे तर तसं वाजव.
फ्लूटला आदराने पकड, आदर आदर ठेव फ्लूट वरती.
दे आणि तेच गाणं प्ले कर आणि वाजव, मी व्हिडिओ बनवते. घे सरळ बसा. हे नको ना, ते कर ना. का असं करतोय यार?
चल वाजवतो, घे शॉर्ट.
मुद्दाम करतोयस ना, मुद्दाम करतोयस ना?
नाही, घे.
थांब.
रेडी?
नाही, not ready. नाही तर नाही सांगत.
रेडी.
हम्म. का असं का का भाव खातोस रे?
दिवसभर त्रास नाही दिला म्हणून.
मग मी जाऊ का?
कुठं?
मग तुझ्या आयुष्यात शांती येईल, शांती येईल.
चालेल, शांती आली तर. शांती प्रिया.
कुणाल कर ना यार, चल ना. धर की मी जाते. चल. इतका भाव खाणार असशील असं वाटलंच नव्हतं मला.
वाटलं नव्हतं. चल जेवूया पहिले.
माझ्या
अंकिता यार.
नाटक, एक व्हिडिओ शूट कर.
करायचं आहे, तोंड बीड व्यवस्थित धुवायला लागणार.
तोंड नाही दिसत रे त्याच्यामध्ये एवढं.
तू काय अवॉर्ड शोला काय मेकअप करून गेलेलीस?
कलाकारांना अरे पण तुला मेकअप कशाला पाहिजे?
हो वाव.
अरे रील करता- मग?
मेकअप नकोय मला. पण व्यवस्थित लाईट, तिथले लाईट व्यवस्थित लावायचे हे तरी कर. केलं?
अरे मी तुला रील बनवून दाखवते ना बाबा. मला रील बनवणं माझं काम आहे, गाणं बनवणं तुझं काम आहे. ऐक ना.
हे ही म्युझिक कुठलं? हे याला नाही कॉपीराइट. माहिती नाही माहिती? नाईन्टीज मधली आहेस तू.
ही राधाई बावरी ते माहिती.
छे, कुठं राधा बावरी बाजूला.
ते बीत जाय समथिंग समथिंग मितवा. चल ना यार, ते करू ना एक रील, एक.
एक माझ्यासारखे ऐक ना.
हे घे चल, जेव पहिले जेवण. मला त्रास होतोय, मी थोडं डाएट वरती आहे तरी.
तर हा अशा प्रकारे हा माझा नवऱ्याचा काहीच उपयोग नाही. आणि मी मटा सन्मानला जाऊन आले, खूप मजा आली. आणि काही काम नसताना मी तिथे गेले होते. कधीतरी एक दिवस मी अशी जाईन की मी मटा सन्मानला जाऊन अवॉर्ड घेऊन येईन.
मी अवॉर्ड फंक्शनला आलो असतो, मला नॉमिनेशन असतं तर.
मग जिथे नॉमिनेशन असणार तिथे तू येणार नाहीस?
तू आभाळाला नॉमिनेशन असतं आलो असतो.
हा ते पण आहेच. मग असं नॉमिनेशन पाहिजे असं काही नाही, त्या निमित्ताने सगळे भेटतात, यायचं. स्वतः अजय देवगण सारखं वागू नकोस. आज काजोल पण आली होती, एकटी आली होती की नाही? हो की नाही
कोण म्हणलं?
मग काजल होते आज.
सौरभ? काजोल होती.
अजय देवगण येतो, आमिर खान नाही येत.
कधीतरी येतो. मग तू आमिर खान आहेस का? मग
माझा आवडता.
हा, तुझं आवडतं जरी असेल तरी त्या निमित्ताने सगळे भेटतात तर यायचं. येशील ना आता पुढच्या वेळेपासून? महेश मांजरेकर सर पण विचारत होते नवरा कुठे आहे, मग तर काय सांगू, घरी आहे, काय करतोय, झापूक झुपूक.
बघे विचार करू.
हा
हम्म.
पण नेक्स्ट टाइम काय येशील ना?
बघू. काय मला सगळ्या ह्याच्यात बिझी राहायला लागतं बाबा. जेवण बनवा, हे बनवा, ते.
ओ हो माय गॉड, जेवण बनवतोय. कुणाल येशील ना नेक्स्ट टाइम पासून सोबत?
हो.
चौदा तारीखला येतोयस ना सोबत?
नाही, चौदाला मी नाही येत, तूच जा. खरंच तुझं
आता मी फोन करू अमेय सरांना?
का?
त्यांनी मला सांगितलं की दोघांनी एकत्र यायचंय.
आत्ता कॉल आलेला तेव्हा.
तुझा फोन त्याला विचार, तुझा फोन ठेवल्या ठेवल्या मला अमेय सरांचा, होळी है, होळी है.
पण काय आहे तिथे? पण होळी म्हणजे काय, आपल्याला कुर्ते बिरते घालून, व्हाईट कलरचे कुर्ते घालून वगैरे जायला लागणार.
हो हो, मग तुला काय प्रॉब्लेम आहे तर व्हाईट कलर शर्ट घाल.
जे डब्ल्यू मॅरियट मध्ये कसे काय होळी खेळतात? आउटडोअर आहे की इनडोअर?
जे डब्ल्यू मॅरियट मध्ये असणार काहीतरी असं लॉन सारखं वगैरे असेल तिथे.
लॉन सारखं ना?
काम करतो.
हे दाखव रे.
हा जेवण वाढतोय असं दाखवतो, स्वतः जेवण केलं व्हिडिओ मध्ये.
काय करतोय आता?
कुणाल ऐक ना, बाहेर ये.
काय?
कसं अगदी आलास रे बाहेर. जातोय ना आपण.
जाऊया.
मग ह्याचाच व्हिडिओ करते म्हणून सांगते ना, लोक पण कसं रे किती काय माझा त्रास नाही माहिती त्यांना. कर फायनली ऐकलाय माझा नवरा. ब्लॉग एंड केलेला पण परत चालू करते. फायनली नवरा ऐकलाय तर शूट करून घेऊया पाहिजे, जाईल जाईल त्याचा मूड. चल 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 चल, हा ओके डन.
मी चुकलो पण ते
तू चुकलायस आणि दिसत पण नाहीये चांगलं ते. तुझा हात खूप बारीक वाटतोय असं राहिल्यामुळे, असा अँगल. तर मी सांगते, मला माझा मला माझा फ्रीडम दे ना प्लीज.
हात बारीक वाटत. दाखव बघू दे, दाखव बघू दे मला.
मला माझं फ्रीडम देशील शूट करायचं?
हा, एक करून दाखव मला, एक अँगलच दाखव मला.
हा,
नाही आवडला तर मी नाही करणार. ओके, नाही आवडलं तर नाही, नाही नाही बकवास आहे.
नाही आवडलं तर दुसरं. आता तुझा अँगल बकवास होता. अरे यार, काय प्रॉब्लेम काय तुझा?
दाखव, तू दाखव. तिकडे जातेस पण काही एक जरी हार्ड ड्राईव्ह वगैरे हलली ना, आयुष्य बरबाद होईल ना अंकिता माझं. मस्करी नाही सांगत आहे.
मी नाही जात आयुष्यभर. मला शॉक लागला तर तुझं आयुष्य नाही बरबाद होणार.
शॉकचा प्रश्न नाही, हार्ड ड्राईव्ह वगैरे डिस्क लायब्ररीज कनेक्टेड आहे.
थांब, चल, नाही होणार, चल. Okay, sorry.
फालतूगिरी करू नकोस उगाच तशी.
मग मला तूच इकडे घालवलंस, मी त्याच बाजूने घेत होते. जाऊ तिकडे, जाऊ तिकडे.
कर काय करायचं तुला.
मला ना दोन तीन अँगल दे, सेम गाणं दोन तीन अँगल प्लीज.
तर हे माझं नेहमीचंच आहे, कारण मी त्याला नेहमी सांगत असते की तुझे छोटे छोटे आपण असे रील्स बनवूया जिथून तुझं तू जे काही काम करतोस ते जगासमोर येईल आणि ते जगाला दिसेल. आणि त्याचं असं म्हणणं असतं की मला नाही दाखवायचं आहे, माझ्याकडे खूप काम आहे, मी माझं काम करत असतो. पण मला असं त्याला सांगावंसं वाटतं नेहमी, कारण आत्ताच्या काळात आपण आहोत तिथे आपलं दिसणं म्हणजेच आपलं असणं, आपल्या दिसण्यामुळेच असण्याला महत्त्व आहे. आणि छोटे रील्स पोस्ट केले तर काय प्रॉब्लेम आहे, लोकांनाही बघायला आवडतील ते आणि लोकांनाही कळेल की तू काय काम करतोस. कारण माझ्या घरच्यांना मला कन्व्हिन्स करण्यासाठी की कुणाल काय काम करतो याच्यासाठी खूप वेळ लागला होता. बऱ्याच वेळेला असं असतं की बऱ्याच ठिकाणी त्याचं म्युझिक असतं, कुठेतरी काहीतरी केलेलं असतं आणि ते लोकांपर्यंत नाही पोहोचत. तर आपण जर आपलं काम पोहोचवलं तर काय वाईट आहे, आपल्याकडे माध्यम आहे, आपल्याकडे काही त्याला वेगळे पैसे द्यायला लागत नाही, तर आपण ते करावं असं मला वाटतं. म्हणून मी त्याला नेहमी सांगत असते, असं नाही की लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा तू बदल स्वतःमध्ये कर, पण काळानुरूप आपण थोडंसं आपल्या प्रोफेशनच्या बाबतीत थोडंसं चेंज व्हायला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी बरोबर बोलते तर प्लीज त्याला सांगा, म्हणजे त्याला कळेल की त्याचे असे व्हिडिओज लोकांना बघायलाही आवडतील आणि ते करण्यासाठी तुम्हाला परमिशन देईल.
थक, चल घे घे चल प्लीज.
अंकिता, हे मी पोस्ट करणारच नाही.
अरे मी करेन, मला नाही फरक पडत.
नाही, तू पोस्ट केलंस तर
चल, पुढचंच पाहिजे ना यार, ह्याच्या पुढचंच तर पाहिजे.
कुठला
असं ह्याच्या पुढचं
आता दाखव कसं आहे.
हे नाही.
नाही, फालतू आहे, फालतू आहे. उद्या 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 म्हटलं की उद्या नाही चांगलं वाटत.
अरे कुणाल यार.
Blog end.
हा ठीक आहे, उद्याच बघते तर काय.